जय हिंद, जय भीम. आज ज्या पद्धतीने भिवंडी तालुक्यात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार रस्त्याच्या माध्यमातून पीडब्ल्यूडीचे अधिकारी असतील, सिद्धार्थ तांबे जे असतील, त्यांचे जे माजी आपल्या इथून निघून गेलेले कार्यकारी अभियंता सुनील पाटील असतील, उपअभियंता जे दत्तू गीते असतील, यांच्या माध्यमातून आमच्या भिवंडी चिंचोटी रस्त्यामधून 40 कोटीच्या वरती बोगस बिलं काढून आमच्या येथील रस्त्याचे पैसे खाण्याचं काम या सिद्धार्थ तांबे आणि त्यांच्या कंपनीने केलेलं आहे. आज मोठ्या प्रमाणात ऍक्सिडेंटमध्ये मोठ्या प्रमाणात आमच्या येथील कुटुंब उद्ध्वस्त झालेले आहेत. भिवंडी चिंचोटी रस्त्याला गाडी चालवताना 5-5 फुटाचे मोठमोठे खड्डे तिथे असताना सुद्धा आज ज्या पद्धतीने तुम्ही बोगस बिले काढली, या बोगस बिले काढणाऱ्या अधिकाऱ्यांना शासन व्हायला पाहिजे म्हणून आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना भेटलो. जिल्हाधिकाऱ्यांना नम्र विनंती केली का अशा बोगस अधिकाऱ्यांना कुठेतरी घरी बसवण्याचं काम करा, अन्यथा आमच्या येथील असलेले असंख्य अशा मुलांचा जीव या बोगस अधिकाऱ्यांच्या मार्फत गेलेला आहे, या सिद्धार्थ तांबे आणि याच्या कंपनीच्या माध्यमातून गेलेला आहे, या आम्ही दर्शवून दिलेलं आहे. मोठ्या प्रमाणात बोगस बिलं काढली, त्या बोगस बिलांची माहिती सुद्धा आम्ही पत्रकारांच्या माध्यमातून जग जाहीर केलेली आहे. अशा अधिकाऱ्यांना शासन व्हायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. आणि आमच्या येथील असलेले पालकमंत्री एकनाथ शिंदे साहेब, आमची विनंती आहे की एवढ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात ठाणे जिल्ह्यातील भिवंडी तालुक्यात अशा पद्धतीने जर सर्व मुलांचा जीव जात असेल तर कुठेतरी तुम्ही लक्ष देणे ही काळाची गरज आहे. तुम्ही उपमुख्यमंत्री आहात, आमच्या मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा विनंती आहे, अशा बोगस अधिकाऱ्यांना त्वरित या आमच्या भिवंडी तालुक्यातून तर रिस्टिकेट कराच, पण यांना पदावरून सुद्धा काढण्यात यावं अशी आमची विनंती आहे. अन्यथा आम्ही येत्या काळात यांच्या ऑफिसमध्ये घुसून यांना काळं फासण्याचं काम आम्ही करू. ही सिद्धार्थ तांबे आणि ही जी कंपनी आहे, ज्या पद्धतीने भिवंडी तालुक्याला लुटण्याचा कट कारस्थान यांनी रचलेला आहे, या कट कारस्थानाला यांचं काळं फासून आम्ही विरोध करू आणि तोंड काळं करू. नाहीतर तुम्हाला जर इथून जर आपण केलेल्या गुन्ह्याची कबुली देऊन तुम्ही जर बडतर्फ होत असतील तर शासनाचे जे जे पैसे त्यांनी खाल्लेले आहेत, लाटलेले आहेत, त्याची भरपाई सुद्धा घेण्यात यावी, यांच्यावरती ईडीची कारवाई करण्यात यावी, सीआयडी मार्फत कारवाई करण्यात यावी आणि यांची सर्व संपत्ती जप्त करण्यात यावी, असं माझे जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमचे पालकमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना विनंती आहे, यांची संपत्ती जप्त करून ज्या बोगस बिलं काढून यांनी संपत्तीचा गैरव्यवहार केलेला आहे, शासनाचे पैसे लाटलेले आहेत, यांच्यावरती कारवाई करण्यात यावी. जय हिंद, जय भीम.